S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत प्युअर बीटल टॉप क्वालिटी शेळी विक्रीसाठी. तर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण जर S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जी शेळी पाहत आहात अतिशय टॉप वन क्वालिटीची शेळी विक्रीसाठी आहे. ही शेळी तीन महिन्याची जवळपास गाभण असून शंभर टक्के गाभण आहे. मित्रांनो, या शेळीची हाईट छत्तीस व कान अठरा प्लस प्लस तीन महिने गाभण, तर अतिशय टॉप वन क्वालिटीची शेळी आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.